कालवा तेव्हा ही कालवा पहिले एक बार मुजिंदा झाला तेव्हा तिथं खुणा केले, तेव्हा तिथं धोंडे आहेत, ते धोंडे बघा ते तेव्हा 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 ही असं कालवा बुजवून कालवा बुजवून एका दिवशी ध्याच्याच काटे घेऊन कुऱ्हाड घेऊन माराय हाना. मग ते त्याने म्हणले बाबा केलं ना, म्हणलं जाऊ द्या, तुमचं रान तुम्हाला कवा बी येतंय, तुम्ही काय भांडणं करू नका. हां, आता हे का इथं खुनाला झाडं होते बा इथं साहेब, बघा हे का ही झाडं सुद्धा हे का खुनाचे, हे का हे आमच्याकडेचे झाडं होते. हे का ही कालवा हे का इथून होता, हे का ही असं तेव्हा तेव्हा ती बाया जोडल्या तिकडे, हे का ही झाडं तोडलेत. हां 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 त्याने तोडलेत. तेव्हा तिथं आता ट्रॅक्टर घेऊन उभारले आणि त्याचं पोरगं कत्ती घेऊन अंगावर येऊ लागतं मारायला. मी म्हणलं कशाला मारतोस बाबा, म्हणलं होईल ते होईल, कायद्यानं होईल. हां हो काही एवढं रान सोडल्या बरं त्याला म्हणलं होतं बाबा तू बी जाऊ नको. हो काही झाडं बघा, हो काही, हो काही कालवा, हो का इथून होता कालवा बुजिलं वाही केलं आणि हो काही असं हो काही इकून या. आता हे खुनाला झाडं होते, हे झाडं सुद्धा तोडलं. आता माझंच आहे म्हणाले. हो का उज्जीना
माझं रान आहे.
कत्ते कुराड्या घेऊन उभारते.
तुमचं किती रान गेले अंदाजे?
अंदाजे पहिलं 16 गुंठे रान सोडले साहेब. पण 16 गुंठे रान सोडल्या परी काय म्हणलं बुवा त्याला, म्हणले गावाल्यानं म्हणले जाऊ द्या आपा भांडला तोंडकाळ कशाला. पुन्हा कालवा काढला, कालवा काढल्या एका झाडं होती, झाडं असताना पुन्हा कब्जा करून तेव्हा तिथून ह्याच्याच फोडलं. हां फोडलं, फोडल्या परी आमच्या भाऊजाई आल्या म्हणजे असं कसं फोडलं नाही, नाही फोडणारा म्हणला माझं रान आहे. हां
भूमी अभिलेखचे माणसं आले होते?
हां आलते की तेव्हा मागं. हां त्याचं म्हणजे हे ना म्हणजे बुवा ह्या रानामध्ये तुम्ही बी जाऊ नका आणि त्याने बी जाऊ नका म्हणले, कोर्टाने ज्या वेळेस खुना करील त्यावेळेस मग बघू.
त्यांचं काय म्हणणं आहे? बरं आता
त्याला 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 काय म्हणले, तुला मान्य नाही का ह्याचं मापणे मुजिंदार, तू आण मुजिंदार.